नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट सांगत आहे मी. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, काल एक परिपत्रक निघालं होतं की जाहिराती ह्या आजपासून अपलोड करण्यात याव्यात, म्हणजे पोलीस भरतीच्या जाहिराती या वर्तमानपत्रातून अपलोड करण्यात याव्यात. त्याप्रमाणे आज आत्ता सोलापूर ग्रामीण व सोलापूर शहर पोलीस या दोन्ही दोन्ही म्हणजे जिल्हा व ग्रामीणच्या जागेसाठीची जाहिरात ही वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सोलापूर ग्रामीणमध्ये 90 पदे व सोलापूर शहर पोलीसमध्ये पोलीस शिपाई 73 आणि बॅट्समनच्या 6 जागा, म्हणजे एकूण 79 जागा. सोलापूर ग्रामीणच्या 90 आणि सोलापूर शहर पोलीसच्या 79 जागेसाठी जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचा ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही 29/10/2025 ते 30/11/2025पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तरी सर्व जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ग्राउंड आणि आपली लेखी व्यवस्थित चालू राहू द्या आणि आता दिवाळी झाली, आता आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या. धन्यवाद.